नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 2 व 3च्या ठळक घडामोडी. जय बालाजी ग्रुप व्यापारी वर्गतर्फे महाप्रसादाचे वाटप व आरती माननीय महापौर कल्पना काकू महाले यांच्या हातून झाली. वरखेडी ग्रामपंचायतीचे आशाबाई चौधरी यांची बिनविरोध निवड आज दिनांक 3/10/17 रोजी दुपारी होऊन शिवसेना प्रमुख हिलाल अण्णा व प्राध्यापक शरद पाटील यांच्या हस्ते झाला सत्कार. माननीय RTO गौण खनिजवर कारवाई करण्यात यासाठी धुळे जिल्हा गौण खनिज वाहतूकदार ट्रक मालक संघटनातर्फे दुपारी दिले निवेदन. बातमी नंबर 1. जय बालाजी ग्रुप तर व्यापारी वर्गातर्फे दिनांक 2/10/17 रोजी संध्याकाळी 7 वाजता बालाजीची आरती माननीय कल्पनाताई काकू महाले यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर रथ बालाजी भक्तांना चिवडा पॅकेट वाटप करण्यात आले. या ठिकाणी ऑर्केस्ट्रा सुद्धा असल्याने रथ बालाजी भक्तांचे मनोरंजन सुद्धा झाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी चिवडा पॅकेटचे प्रसाद वाटप करण्यात आले. सर्व व्यापारी वर्ग व मंडोरोजी कल्पना महाले रुनवाल आणि जय बालाजी ग्रुपचे सर्व व्यापारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
जय हरि बोलो साधु लक्ष्मण बाला की जय हरि बोलो साधु लक्ष्मण बाला की जय हरि बोलो साधु लक्ष्मण बाला की जय हरि बोलो साधु लक्ष्मण बाला
बातमी नंबर 2. वरखेडी ग्रामपंचायतीची निवड बिनविरोध माननीय काकडे तलाठी यांनी जाहीर केली. ग्रामपंचायत मध्ये आज दुपारी माननीय हिल्लाल अण्णा व प्राध्यापक शरद पाटील असे अनेक शिवसैनिक यांच्या साक्षीने आशाबाई चौधरी यांची बिनविरोध निवड झाली. धुळे तालुका प्रमुख 15 वर्षांपासून देवराम माळी ह्या गावांचे माजी सरपंच दासभाऊ सौ मायाबाई विजय पाटील, ज्ञानेश्वर मराठे, सावतामाळे, राजेंद्र भिल, संदीप पटेल, शांताराम चौधरी हे नगरपालिकेचे जुने कर्मचारी होते. 6-6 महिने पगार होत नव्हता, तरीसुद्धा शांताराम चौधरी कधीच डगमगले नाहीत. आजपर्यंत जेवढेही सरपंच या गावाचे झाले त्यांनी सर्वांनी चांगली कामगिरी बजावली आहे. सरपंच, माजी सरपंच यांचे कौतुक करून खेळीमेळीच्या वातावरणात भव्य सत्कार आशाबाई चौधरी यांचे करण्यात आला.
भगिनी आणि मित्रांनो, शांताराम चौधरी आम्ही नगरपालिकेमधले जुने सहकारी आहोत. 92 ते 97 मी नगरसेवक होतो आणि त्या कालखंडामध्ये शांताराम भाऊसारखा एक धडाडीचा कार्यकर्ता, धडाडीचा कर्मचारी आम्ही पालिकेत पाहिलेला आहे. 6-6 महिने ज्या कालखंडामध्ये पालिकेचे पगार होत नसत, अशा कालखंडामध्ये नगरपालिका अत्यंत प्रामाणिकपणे चालवणारे आणि पालिकेला सेवा देणारे जे कर्मचारी होते त्याच्यामध्ये शांताराम भाऊंचा समावेश होता. पुढे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये सक्रिय झालो. त्यावेळेला शांताराम भाऊ हे वरखेडेचे रहिवासी याची आम्हाला कल्पना आली आणि या गावामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून समाजकार्य करण्याचा या परिवाराने त्या ठिकाणी ध्यास घेतला. आज या ठिकाणी आशाताई सरपंच बसत असताना यापूर्वी विलास भाऊंनी सुद्धा या गावामध्ये उत्तम काम केलं. त्याच्या अगोदर जेवढ्या सरपंच झाल्यात किंवा जे सरपंच झाले, देवराम बाबा असतील, अजून काही मंडळी असतील, या सगळ्यांनी या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैवाने अनेक संकटं आपल्या गावावर असतात, कायम अपघातांची संकटं आली. शेती जरी थोडीफार असली तरी शेतीवर गारपीटचं संकट किंवा कमी पावसाचं संकट आपल्या गावावर आलं. श्रमिक असल्यामुळे धुळ्यामध्ये जर काही बरं वाईट झालं, दंगे झालेत, तर उपासमारीचं संकट देखील आपल्या गावावर आलं.
गावाची सामाजिक बांधिलकी कशी जोपासतील याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि म्हणून तो प्रयत्न आज आशाबाई चौधरी यांच्या माध्यमातून देखील झाला. मला आठवते सुरुवातीची ग्रामपंचायत काँग्रेसच्या ताब्यात असलेली ग्रामपंचायत जेव्हा ताब्यात आपण शिवसेनेच्या ताब्यात घेतली तेव्हा सर्व मिळून आपण बसलो, विचार केला. त्यावेळेस हे वरखेडी गाव धुळे शहर मतदारसंघात होतं आणि शहर मतदारसंघात असल्या कारणाने माझा वापर या ठिकाणी वावर होता. मी विधानसभेच्या माध्यमातून या गावात देखील अनेक वेळा यायचो, म्हणून सर्वच आपल्या कार्यकर्त्यांशी माझे जवळचे संबंध निर्माण झाले आणि म्हणून ही पहिली ग्रामपंचायत जेव्हा आपण लढलो त्यावेळेस सुद्धा कोणाला 2 वर्ष, कोणाला वर्षभर, कोणाला 1.5 वर्ष अशा पद्धतीने सरपंच पदाचा मान देण्याचा प्रयत्न केला. ती 5 वर्ष सुद्धा आपण त्या ठिकाणी व्यवस्थित काम केलं. दुसरे 5 वर्ष आपण शिवसेनेचे सरपंच देण्याचा प्रयत्न केला. हे तिसरं पंचवार्षिक आहे. या 15 वर्षामध्ये भगवे फेटे बांधलेले भरपूर माझ्यासमोर बसलेले आहेत आणि अनेकांना हा भगवा हातात घ्यायला संधी मिळाली. 15 वर्षात अनेक सरपंच झाले, उपसरपंच झाले आणि सर्वांनीच चांगलं काम केलं. दासभुनी चांगलं काम केलं, देवरामांनी चांगलं काम केलं, अनेक लोकांनी चांगलं काम केलं आणि म्हणून वरखेडे गावातील बॅकलॉग हा जो विकासाचा बॅकलॉग होता तो भरण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. बरीचशी विकासाची कामं झाली. विकासाचं काम <clears throat> करत असताना आपलं सर्व रस्ते गटारी काय लाईट असतील, ज्याला आपण वॉटर गटर मीटर म्हणतो, हे सर्व होतं आपलं. पण जे काही सामाजिक बांधिलकी आहे, जे सुखादुखाचे विषय आहेत, जे लोकांचे रोज प्रश्न उद्भवतात.
RTO office बातमी नंबर 3. RTO ऑफिसमध्ये आज दिनांक 3/10/17 रोजी गौण खनिज बेकायदेशीरपणे वाहतूक रोज 400 ते 500 ट्रक वाहतूक होत असते. म्हणून धुळे जिल्हा गौण खनिज वाहतूकदार ट्रक मालक संघटनातर्फे माननीय जगदाळे साहेब व शिंदे साहेब यांना दुपारी निवेदन देण्यात आले. ओव्हरलोड वाहतूक बंद करावी. तसेच 2014 रोजी सुद्धा या संघटनेमार्फत मोठे आंदोलन केले होते. जर RTO साहेबांनी आजचे निवेदनाची दखल घेतली नाही तर येत्या दिवसाच्या आत उपोषणाला बसू, असे अध्यक्ष शिवदास वाघमोडे, चेतन कबाडे, नंदलाल अजळकर, रमेश चव्हाण, मनोज पाटील, अनिल भजवर, तुषार पाटील यांनी निवेदन दिले.
धुळे जिल्हा गौण खनिज ट्रक मालक संघटना अध्यक्ष. निवेदन देण्याचं कारण असं की आम्ही वेळोवेळी तोंडी चर्चा अधिकाऱ्यांशी केल्या, पण त्या चर्चांना काही प्रतिसाद किंवा रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणून आम्ही साहेबांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला, पण साहेबही आज गैरहजर असल्यामुळे आम्ही निवेदन त्यांचे असिस्टंट जगदाळे साहेब आणि शिंदे साहेब यांना दिले. निवेदन देण्याचं कारण असं की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 हा धुळे जिल्हा प्रादेशिक परिवहन या ऑफिस समोरून जातो, तरी त्या वाहना मार्गावरनं ओव्हरलोड वाहतूक इतकी जबरदस्त होते की कमीत कमी एका दिवसाला 400 ते 500 गाडी ओव्हरलोड चालते. आमचं निवेदन देण्याचं उद्दिष्ट असं आहे की या जो गाड्या चालतात या कोणाच्या आशीर्वादाने चालतात आणि जर आशीर्वादाने चालत नसतील तर मग यांच्यावर कारवाई का होत नाही? आणि वेळोवेळी निवेदनं दिले आहेत. आम्ही 2014ला निवेदन दिल्यानंतर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे आम्ही उपोषणास बसलो होतो. त्यानंतर कारवाई दिसून आली आम्हाला, पण त्याच्यानंतर आता 2 वर्षाचा कालावधी गेला, परत ओव्हरलोड माफियांचा एकदम इतका उद्रेक झाला आहे की जे नियमाने IT ऑफिसने जे नियमाने 9 आणि 16 ब्रास करून दिलं, टन करून दिलं आहे, त्याप्रमाणे आमच्या संघटनेचे जे काही अधिकारी किंवा सदस्य आहेत ते नियमाने चालतात, पण जे काही ओव्हरलोड चालतात हे गैरप्रकारे ते आमच्या युनियनच्या लोकांना किंवा सभासदांना वेळोवेळी धमक्या देतात आणि ओव्हरलोड चालण्यास प्रवृत्त करतात. पण त्याच्यामुळे आमच्या सदस्यांच्या काही जुने वाहन आहेत तर ते जुने वाहनं ओव्हरलोडला प्रतिसाद देत नाही आणि त्यांचं वेळोवेळी मेंटेनन्स निघतो, तर ते मेंटेनन्समुळे ते कर्जबाजारी होऊ राहिले. तर आमचं धुळे प्रादेशिक परिवहन अधीक्षकांना एवढीच विनंती आहे की हे जो ओव्हरलोड वाहतूक आहे याच्यावर त्वरित आळा बसावा आणि धुळे धुळ्या शहरालगत जो 4 लाईनचं काम चालू आहे त्याच्यावर आजच्या तारखेमध्ये कमीत कमी 400 ते 500 ओव्हरलोड गाडी चालू आहे. तर तुमच्या जे रस्ता भरारी पथक आहे ते साक्री रोडलाच आम्हाला आजपर्यंत आढळून आलेलं नाही. तर याचं कारण काय तेही स्पष्टीकरण आम्हाला मिळावं, नाहीतर आम्ही येत्या 4-5 दिवसात आम्हाला कारवाई नाही आढळून आल्यास आमची संघटना उपोषणास बसणार आहे.